नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. आपण आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींच्या किंवा मोठ्या व्यक्तींच्या पाया कधी पडतो? जेव्हा एक्झामला जायचं असेल किंवा कुठल्या शुभप्रसंगी जर आपल्याला जायचं असेल तेव्हा आपण त्यांचा आशीर्वाद घेऊन घराच्या बाहेर निघतो. तर का बरं? कारण की आपल्याला त्या गोष्टीमध्ये यश संपादन करायचं असते, आपण हाती घेतलेल्या कार्यामध्ये आपल्याला सक्सेस व्हायचं असते, म्हणून आपण आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींच्या, आईवडिलांच्या किंवा जे कोणी आपल्यापेक्षा मोठे असतील आपण त्यांच्या पाया पडतो आणि आपल्या कामासाठी जातो. कोणाचं असं असते की मैं किसी के सामने झुकूंगा नहीं, परंतु यामध्ये तुमचा नम्रपणा कुठे दिसतो? आपण कुठल्याही व्यक्तीच्या पाया कधी पडतो? आपण त्या व्यक्तीला मान देत असतो, त्या व्यक्तीला रिस्पेक्ट देत असतो, म्हणून आपण त्या व्यक्तीच्या पाया पडतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्यातला नम्रपणा त्यामध्ये दिसून येतो. हा एक दैवी गुण आहे, तो प्रत्येकालाच मिळतो असं नाही. तर आपण जेव्हा समोरच्या व्यक्तीच्या पाया पडतो त्यामुळे आपल्यातला नम्रपणा हा दिसून येतो आणि नम्रपणा हा अत्यंत चांगला गुण आहे. तुम्हाला कुठल्याही कार्यामध्ये जर का यश संपादन करायचं असेल तर माणसाने नम्र असलंच पाहिजे. म्हणजे आपल्याकडे कॅपॅसिटी असली पाहिजे की समोरच्याचं ऐकून घेण्याचं एक गुड लिस्नर देखील आपण असायला हवं. त्यासोबतच आपण जर का समोरच्यांच्या मोठ्यांच्या पाया पडलो तर आपण काही लहान ठरत नाही. त्यामुळे मोठ्यांचा आशीर्वाद हा आपण घेतलाच पाहिजे. समोरची व्यक्ती कशीही असो, म्हणजे अगदी आपल्याला माहीत असते की ही व्यक्ती स्वभावाने चांगली नाही किंवा या व्यक्तीने माझ्याबद्दल कधीतरी असं काहीतरी बोललेलं आहे आणि ते आपल्याला कळालेलं सुद्धा असते, तरीसुद्धा आपण त्यांचा आशीर्वाद घ्यायला हवा. कारण की आपण सारखं सारखं त्यांच्या पाया पडत असलो, म्हणजे ती व्यक्ती मोठी असेल तर आपण सारखं सारखं त्या व्यक्तीच्या जर पाया पडलो, त्यांचे आशीर्वाद जर आपण घेतले तर एक दिवस नक्कीच त्या व्यक्तीचं मत आपल्याबद्दलचं चेंज होते आणि ती व्यक्ती आपल्याला चांगली नक्कीच म्हणते. असं नाही की तुम्हाला माहिती आहे की ती व्यक्ती खूप वाईट आहे आणि आपण आता जाऊ द्या, सोडून द्या, म्हणजे चार जणांचा आपण जर का पाया पडतोय आणि ती व्यक्ती तिथे समोर उभी आहे आणि आपण तिला निग्लेक्ट करतो, हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हीसुद्धा त्या व्यक्तीला मान नक्की द्या, कारण की आपण जे पेरत असतो किंवा जे आपण समोरच्याला देत असतो तेच आपल्याला रिटर्न मिळत असते. हाच निसर्ग नियम आहे. जे वारकरी संप्रदाय आहे, म्हणजे वारकरी किंवा भजनी मंडळ किंवा मंदिरामध्ये जेव्हा, आता मी लहानपणापासून त्या गोष्टी बघितल्या म्हणून सांगते की त्या व्यक्ती कुणाच्याही पाया पडतात, म्हणजे मोठी व्यक्ती बघत नाही किंवा छोटी व्यक्ती बघत नाही, त्यांचं भजनाचा किंवा कीर्तनाचा कार्यक्रम संपला की ते एकमेकांच्या पाया पडतात, कारण की याला सरळ सरळ एकमेकांना मान देणे असंच म्हणतो. त्यामुळे कुणी लहान मोठं होत नाही. आणि आपण जर का समोरच्याच्या खरंच आपण त्यांचे आशीर्वाद घेतले तर ते आपल्यासाठी आशीर्वाद हे कधीही खूप चांगले असतात. म्हणजे ते आशीर्वाद कधी कुठे कसे कामी पडतील हे आपण सुद्धा सांगू शकत नाही. त्यामुळे आशीर्वाद हा आपण मोठ्यांचा घेतलाच पाहिजे. आपल्या नातेवाईकांमध्ये असतात काही व्यक्ती खूप खडूस असतात, आपल्याला माहिती असतात की ते खूप खडूस आहे, परंतु जेव्हा काही ऑकेजनलीच आपण सगळ्यांच्या पाया पडतो, म्हणजे रोज रोज जाऊन काही आपण कुणाच्या पाया पडत नाही, काही आशीर्वाद घेत नाही.
तर व्यक्तीचा पाया पडलं, त्यांचे आशीर्वाद घेतले तर त्या व्यक्तीचा इगो असा सॅटिस्फाईड होतो आणि त्या व्यक्तीचं मन हळूहळू हळूहळू आपल्याबद्दलचं बदलायला लागते. तुम्ही हा अनुभव नक्की घेऊन बघा. असंही होते की सारखं सारखं आपणच का समोरच्याच्या पाया पडायचं, त्यांचं आपण दर्शन का घ्यायचं, त्यांचे आशीर्वाद आपणच सारखे सारखे का घ्यायचे. परंतु घरामध्ये असं कधी कधी होते की तीन चार जावा असतात, एक मोठी जाऊ असते, तिला तर समजा काही संबंधच नाही की ती कुणाच्या पाया पडेल किंवा आशीर्वाद घेईल. परंतु दोन नंबरची जाऊ असेल ती सगळ्यांच्या पाया पडते, सगळ्यांचे आशीर्वाद घेते. पण ज्या तीन चार नंबरच्या जावा असतील त्या कोणाच्याही पाया पडत नाही किंवा त्यातली एखादी पडते किंवा एखादी पडतसुद्धा नाही. आणि असं म्हणजे ती जी दोन नंबरची जाऊ असते तिच्या ती पाया पडत नाही. तर त्याबद्दल बिलकुल वाईट वाटून घ्यायचं नाही की आपला मान मोठा आहे आणि तिने आपल्याला मान दिला नाही. हा ज्याचा त्याच्या संस्काराचा प्रश्न असतो. ज्याच्या त्याच्या घरून ते संस्कार घेऊन आलेले असतात की त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावरती कसे संस्कार केले. आपण आपले संस्कार हे पिढ्यानपिढ्या आपण पुढे नेत असतो. म्हणजे आपल्या आईवडिलांनी आपल्यावरती संस्कार केलेले असतात, आपण आपल्या मुलांना संस्कार देत असतो आणि ते संस्कार आपल्या मुलांमध्ये त्यांच्या कृतीमधून दिसून येतात. त्यामुळे आपण त्याचा लोड घ्यायचा नाही, त्या गोष्टीकडे let it be करायचं, त्या गोष्टी सोडून द्यायच्या की आपण समजून घ्यायचं की यांचे संस्कार काय आहे आणि त्यामुळे हे असं वागतात. तर कधीकधी असंही होते की एखादी जाऊ मोठ वयाने लहान असते आपल्यापेक्षा आणि तिचा मान परंतु मोठा असतो, कारण ती आपल्या तिचा नवरा हा आपल्या नवऱ्यापेक्षा मोठा असतो. त्या कंडिशनमध्ये देखील आपण नक्कीच त्या जाऊचा मान तिला द्यायला हवा. तिचा मान मोठा आहे ना, मग तुम्ही तिला तो मान नक्की द्या, कारण की हे जे रिलेशन असते हे एकमेकांचा मान देण्याने, प्रेम दिल्यानेच हे रिलेशन अजून जास्त बहरते. त्यामुळे कुठल्याही रिलेशनमध्ये कुठल्याही व्यक्तीला आपण मान हा नक्कीच द्यायला हवा. त्यामुळे आपल्या आपले जे रिलेशन असते, आपली जी बॉन्डिंग असते ती एकदम घट्ट होते. म्हणजे कधी असं होते की नाही ती तर खूपच हे आहे, व्यवस्थित वागत नाही, परंतु तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, जे काही तुमच्या रिलेशनमध्ये जे काही क्रायसिस आलेले असतील किंवा आपण म्हणू मतभेद असतील ते नक्कीच रिपेअर होतात, ते नक्कीच ठीक होतात. त्यामुळे या गोष्टींकडे तुम्ही नक्की लक्ष द्या की आपण मोठ्यांच्या पाया का पडायचं, कारण की सगळ्यात मोठा जो गुण आहे नम्रपणा, तो आपल्यामधला दिसून येतो. म्हणून आपण आपल्या मोठ्यांचे आशीर्वाद घ्यायचे असतात. मग ते मोठे आपले आईवडील असो किंवा आपला मो आपल्यापेक्षा मोठे काका काकू भाऊ, आपले नातेवाईक, इकडचे सासरचे मंडळी, सगळ्यांना तुमच्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांचे नक्की आशीर्वाद तुम्ही घ्या आणि आपल्या मुलांना देखील तशीच सवय लावा, कारण की आपले संस्कार हे आपण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे नेत असतो आणि कुणाचा आशीर्वाद घेतल्याने कधीच काही वाईट होत नाही, होतं ते फक्त चांगलं. आणि आपल्यातला जो नम्रपणा आहे तो गुण आपला नक्कीच अजून जास्त बहरतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, ते अतिशय फ्री आहे, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती, तुमच्याकडे जर काही अनुभव असतील, म्हणजे तुमच्याकडे काही दैवी अनुभव असतील, तुम्हाला ते शेअर करायचे असतील की तुम्हाला अनुभव आले आहेत काही देवांचे, तर तुम्ही ते नक्की शेअर करा. मी स्क्रीनवरती नंबर देते आहे, त्यावरती कॉल करा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. धन्यवाद.